लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा जवळ आला असून या निवडणुकांमध्येही भाजपने चांगला जोर लावून प्रचार केलाय. बऱ्याच राज्यांमध्ये भाजपची सत्ता येणार हे निश्चित असतानाही बऱ्याच राज्यांमध्ये शक्य तितक्या सभा घेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही या प्रचारात सक्रिय सहभाग घेतला. यंदाच्या निवडणुकांमध्ये भाजपचा आत्मविश्वास इतका वाढला की त्यांनी अबकी बार 400 पारचे नारे द्यायला सुरुवात केली. तर दुसरीकडे विरोधकांनी भाजपा 400 पार झाल्यावर संविधान बदलू इच्छित आहे असे आरोप त्यांच्यावर केले. भाजपा 400 पार नव्हे तर त्यांचा सत्तेतून पाय उतार होईल असंही भाकीत काँग्रेसने केलंय. पण भाजपाला नेमकं 400 पार जागा जिंकून काय साध्य करायचंय? खरंच 400 पार जागांवर भाजपचा विजय झाला तर ते नेमकं काय करणार आहेत? या संदर्भात पक्षाने याआधी बरेच वेगवेगळे दावे केले, त्याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. देशाची राज्यघटना बदलण्यासाठी भाजपा 400 पारचे स्वप्न पाहत असल्याचा आरोप काँग्रेसकडून होतोय, तर संविधानाला आम्ही धक्का लावू इच्छित नाही असा दावा भाजपच्या बड्या बड्या नेत्यांनी केलाय. उत्तर कन्नड मतदारसंघाचे भाजपचे खासदार अनंतकुमार हेगडे यांनी मध्यंतरी याबद्दल वक्तव्य केलं होतं. ते म्हणाले, आजवर काँग्रेसने त्यांच्या मनाला वाटतील तसे बदल संविधानात केलेत, ज्यांची दुरुस्ती होणं गरजेचं आहे. हिंदू समाजाबाबत त्यात काही बदल करणं आवश्यक आहे आणि त्यासाठी आम्हाला 2/3 बहुमताची गरज आहे. हेगडे यांच्या विधानाशी मात्र भाजपने फारकत घेत स्वतःला यापासून वेगळं केलं. हेगडे यांचं हे वैयक्तिक मत असून त्याचा पक्षाशी कसलाही थेट संबंध नाही असा खुलासा Karnataka भाजपने केला. देशाच्या संविधानाचं संरक्षण करण्यासाठी भाजपा कटिबद्ध असून हेगडे यांनी केलेल्या विधानांबाबत त्यांना खुलासा करण्यास सांगण्यात आलंय असं भाजपने सांगत पक्षाची बाजू स्पष्ट केली. मध्य प्रदेशमधील जाहीर सभेत बोलताना खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 400 पार जागा कशासाठी हव्यात याबद्दल खुलासा केला होता. आपल्या भाषणात मोदी म्हणाले, आम्हाला राज्यघटना बदलायची असा आरोप सतत काँग्रेसकडून होताना दिसतोय, पण काश्मीरमध्ये पुन्हा कलम 370 लागू होऊ नये याची काळजी घेण्यासाठी भाजपला एकट्याला 400 पार जागा हव्यात. इतकंच नव्हे तर राम मंदिरावर काँग्रेसने बाबरी लॉक लावू नये यासाठी सुद्धा या जागा आवश्यक असल्याचं मोदींनी स्पष्ट केलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देखील याबद्दल स्पष्टीकरण दिलं. महाराष्ट्रातील पालघरच्या सभेत बोलताना अमित शहा यांनी 400 पार जागा का हव्यात याबद्दल भाष्य केलं. भारतीय अर्थव्यवस्था आणखी बळकट करण्यासाठी, भारताला आर्थिक महासत्ता बनवण्यासाठी भाजपला 400 पार जागा हव्या असल्याचा दावा त्यांनी केला. मध्यंतरी केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह यांनी देखील याबाबत बोलताना एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. ANIशी संवाद साधताना ते म्हणाले, आम्हाला 400 पार जागा मिळाल्या तर आम्ही काशी, मथुरा आणि अयोध्येचा अभूतपूर्व असा विकास करू. यावरून एक स्पष्ट झालं की राम मंदिरापाठोपाठ भाजपला कृष्ण मंदिरही निर्माण करत देशाचा सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी 400 पार जागा हव्यात. नुकतंच आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा यांनी झारखंडच्या सभेत या विषयाबाबत भाष्य केलं. जर पाकव्याप्त काश्मीर भारतात पुन्हा आणायचा असेल तर यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपला 400 पार जागा मिळायला हव्या असं वक्तव्य त्यांनी केलं. इतकंच नव्हे तर 2019 मध्ये भाजपला 300 पार जागा मिळाल्या म्हणूनच 370 कलम हटवणं, राम मंदिराची उभारणी करणं आणि CAA कायद्यासारखे महत्त्वाचे निर्णय घेणं शक्य झालं असल्याचंही हेमंत बिस्वा शर्मा म्हणाले. यावेळीही 400 पार जागा मिळाल्यास कृष्ण जन्मभूमी आणि ज्ञानव्यापी मंदिराच्या वादांवरही भाजपा कायमचा तोडगा काढेल असं सांगितलं जातंय. जनतेला दिलेली वचनं पूर्ण करण्यात आणि 400 पार जागा मिळवण्यात भाजपला किती यश मिळतंय हे येत्या काही दिवसातच स्पष्ट होईल. पण 400 पार जागा मिळवून संविधान बदलण्याचा भाजपचा मनसुबा कधीच नव्हता आणि नसेल हे देखील यावरून स्पष्ट होत आहे. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.